आपल्या भेटीचा योग आला आज. किती दिवसापासून आम्ही मोहनरावजी कापसेसोबत बोलतो, परत त्या महेशला सुद्धा मी मेसेज केला, हे आता समजलं मला. ते असे कुठं नाही कुठं आपण या व्हॉट्सअपमुळं म्हणा की सोशल मीडियामुळे जग जवळ आलं आहे, बरोबर आहे. ज्यातून आपल्याला चांगलं काय घ्यायचं आहे फक्त तुम्हाला शिकता आलं पाहिजे. अं, आज या ठिकाणी आपल्याला जे सिल्क अँड मिल्क ही जी एक एकदम नोबल योजना ज्याला म्हणतो आपण, त्यासाठी सहकार्य करणारे आपल्याला सुनीलजी हातेकर साहेब यांचं मी प्रथमतः रेशीम संचालनाच्या वतीने स्वागत करतो. एकदा टाळ्या उद्या याच्याकरता, कारण की जर एखादा अधिकारी चांगला असला तर तो काय बदल घडू शकते शेतकऱ्याच्या जीवनामध्ये, तुमच्या जीवनामध्ये, आपल्या जीवनामध्ये, हे तुम्हाला त्या अधिकाऱ्याच्या कृतीमधून समजते. आणि सगळेच जण असे बदल करायला खुर्चीवर बसत नाही, हे लक्षात ठेवा. शेतकऱ्याचेच पोरग पोरं विविध पदावर गेलेले आहे, शेतकऱ्याचेच पोरं तुम्हाला सगळीकडे सापडते, कारण पहिली जनरेशन आपली शेतकरीच होती ना, दुसरं काय होतं आपल्याकडे. परंतु सरळ असा रंग बदलवते तसा हा खुर्चीवर बसला, कोणासाठी बसला आहे त्याला माहीत नाहीये. सर्वात बदल पहिले सांगतो तुम्हाला, मी officer, I am the boss, पण तू कोणासाठी हे जर त्याला माहीत पडलं तर तो बॉसिंगगिरी करत नाही, तो वेलफेअर करते. तुम तुम्ही माझ्यासाठी कशा करता आला आहे या त्या प्रश्नाचं उत्तर देसायला करायचा तो प्रयत्न करते. तर तशामध्येच आमचे लखपटे साहेब जरी रिटायरमेंटला जरी आले, बायपास जरी झालं, कारण सुट्टी आहे, शनिवार रविवार आहे, आता ढवळेचा आणि माझा काय संबंध, ढवळे रा स्टेट गव्हर्नमेंट संचालनाचे साहेब आहे, माझे थोडी साहेब आहे. परंतु आम्हाला कुठे जरी फोन गेला, कुठे जरी असलं तरी आम्हाला ते रेशीम बंधनामध्ये आम्ही गुंतल्या गेलो आहे. लक्षात ठेवा, रेशीम बनलं का आम्ही सगळेजण एक, डॉक्टर जाधव असो, कॅप्टन कलंत्री असो, रेशीम म्हणलं का लगेच ते रक्तच त्यातलं सळसळायला लागते. तर तो बदल झाला आहे की त्याला मग आपल्या कोणीतरी सांगण्यावरून, आपल्या मार्गावरून कोणीतरी सक्षम होत आहे. त्यानंतर कदम साहेब, देशपांडे साहेब, जी ही तुम्हाला सहकार्य करणारी फळी तयार झाली आहे या ठिकाणी. म्हणूनच आपण परभणी जिल्हा हा अख्ख्या महाराष्ट्रात सिल्क अँड मिल्क याचा काय झाला आहे, एक मार्गदर्शक ठरणार झाला आहे. आज बासष्ट लोकांना दिला आपण, दहा पटीनं वाढ करून आपण सहाशे वीस लोकांना देऊ ना. परंतु हे बासष्ट कसे असले पाहिजे, पिल्लर असले पाहिजे, काम करणारे असले पाहिजे. आता याच्यामधलं तुम्हाला उदाहरण देतो मी. एक म्हातारा होता, त्याला तीन पोरं होते. तीन पोराजवळ तर काय म्हाताऱ्यानं काय झालं, वारीला जायच्या पहिले म्हाताऱ्याजवळ आपल्या तिन्ही पोराजवळ एक साहित्य दिलं, हे बाबा रे हे घे, तू बराबर जपून ठेव. आता एका पोरानं काय केलं, बुड्यानं काय गुंडाळून दिलं, ठेवून दे बराबर, बुडा येईपर्यंत पाहू आता बाहेर येईपर्यंत. दुसऱ्यानं काय केलं, पार पेटी बंद करून ठेवलं. तिसऱ्यानं काय केलं, ते साहित्य बाबाजीनं काय दिलं बा आपल्याला, तर बाबाजीनं त्याला दिलं तुतीच्या काड्या. त्यानं म्हटलं आता हिरव्या दिसते, बाबाजीनं काहीतरी वावरात लावून पाहू बेटा बुडा येईपर्यंत आपण. त्यानं एक ओळभर जागा लावली बरोबर, आणि ओळभर जागा लावली, तिला पा खत पाणी घातलं, बाबाजी येईपर्यंत झाड मस्त बहारलं. दुसऱ्यांचं दिलं होतं तिला फार कुलूप बंद करून ठेवलं, तिला उधळी लागली, कामातून गेलं. तिसऱ्यानं बुड्यानं काय दिलं साधा हलकं हलकं वाटतं, जाऊ दे तिकडं आल्यावर पाच बस तिकडं, त्यानं पाहिलंच नाही. तसा हात तुम्हाला जो हातेकर साहेबांनी दिला आहे आता तुम्हाला, या आपल्याला बासष्टचे सहाशे वीस तुमच्या गावाला करायचे आहे, ही तुमची फार मोठी जबाबदारी आहे. नाहीतर कुठली योजना कशी असते, गाजराची पुंगी वाजली तर वाजली तर मोडून खाल्ली. आज जी कंडिशन आपल्याकडे आहे ही बदलवण्याकरता तुम्ही सगळे आम्ही झटलो आहे, लक्षात ठेवा. इथं आमचा कुठला स्वार्थ नाही, हे लक्षात ठेवा. मग हा बदल करणारे तुम्ही लोक आहे आणि तुम्हाला स्वतः वाटलं पाहिजे की माझ्यामध्ये बदल झाला पाहिजे. लक्षात ठेवा बरं, माझ्यामध्ये बदल झाला पाहिजे. तुम्ही जर म्हणलं तर तुम्हाला आता म्हशी दिल्या, आता यांनी सांगितलं बाबा तुम्हाला एक लाख ऐंशी हजार, किती देऊन आले, एक लाख ऐंशी हजारात दोनच म्हशी घ्यायच्या. तुम्ही म्हणलं पार खट्या मोठ्या डगऱ्या डुगऱ्या कशा आणतो आणि साहेबाला बिल्ला ठेवून दाखवतो, साहेबाचे काम करून टाकू, आपलं दुसरीकडे पैसे होते, पोराच्या लग्नाला लावायचं आहे, काय करायचं आहे, इना इने वहीचा पानचार करायचा आहे, लंबे गोल. उद्देश सफल होणार नाही, आपले दिवस बदलणार नाही. बँकेचं कर्ज फेडायचं आहे, बँकेने आपल्याला डेव्हलपमेंट कर्ज दिला आहे, एक लाख ऐंशी हजाराचाच घ्यायच्या, जवळचे नका टाकू, पण क्वालिटी घ्यायच्या. पंधरा दिवसामध्ये दहा लिटर दूध निघालं पाहिजे. बँकेचे पैसे भरा म्हणायचं काम पडणार नाही. तर कोणाला सांगायचं, ज्या एजन्सीला आपण दूध देऊन आलो डेअरीला, त्याला म्हणायचं पैसे अकाउंटमध्येच जमा कर, मला बँकेचे पैसे भरायचे एस एम एस नाही आला पाहिजे, माझं अकाउंट मेंटेन झालं पाहिजे. ही जर दृष्टिकोन असला तर तुम्हाला भटकाचं काम पडणार नाही. तुम्ही जर म्हणलं माझ्या घरची डंगरी म्हैस आहे साहेब इलेच करून द्या ना, हे बा साहेब दोन्ही मार्गाने चालते बरं, लक्षात ठेवा, साहेब दोन्हीही मार्गाने चालते, त्याला तुम्हीच मार्ग दाखवून राहिले आहे. तुम्ही जर म्हणलं तो लावून द्या ना बाबा, आता साहेब बरा आहे, फारच चांगला साहेब आहे हो, कुठे बसते आपल्याला, कुठे गोष्टी करते, काय करते आपल्याला, आणि तुम्ही मार्ग काय दाखवला, तुम्हीच दाखवला त्याला. म्हणून तुम्ही योग्य मार्ग दाखवला, साहेबांना तुम्हाला योग्य मार्गाने दाखवला, आणि दोघं जर टाकलं तर तुमची इकॉनॉमिकल कंडिशन बदलणार आहे विदिन एका वर्षात. ठीक आहे, कारण ही जे पीक आहे आपलं, हे पीक आहे पाल्यापासून पैसे करणार. आजचा दर माहिती आहे किती तुम्हाला? आजचा दर तुम्हाला बीड मार्केटचा सातशे रुपये आहे, बरोबर आहे. या पाल्यापासून जर तुम्ही करत म्हणलं तर सातशे रुपये तुमचे बावीस दिवसामध्ये तयार होऊ शकते, तीस दिवसामध्ये तयार होऊ शकते. तुम्ही चौकी घ्या का घरी करा. ज्यांना वाटते मी घरीच करू शकतो त्यांनी शंभर टक्के घरीच करायचो. परंतु कर्नाटकामधला जो बदल झालाय तो आपण स्वीकारलाय. मी दोन हजार तेराला साहेब लटपटे साहेब उद्योगात आलो. मी या दोन हजार तेरामध्ये पार विद्यापीठात लेक्चर होतो, मी पंचायत समितीला होतो, पार सात सर्व्हिस सोडून मी इकडे आलो. तिथं मन रमलं नाही, इथं मन रमलं आता माझं.
गोष्ट अशी आहे की तुमच्या डोक्यात कन्सेप्ट क्लिअर असला पाहिजे की मला पैसा कमवायचा आहे आणि एका एकरातून कमवायचा. म्हणजेच तुम्ही आम्ही सांगणारा बराबर स्वीकार करतो, बुद्धीला तासून पाहतो. आपल्याला कसं आहे, पूर्वी लोक सांगत होते आणि ते शंभर टक्के मान्य करत होतो आपण, कारण त्याला सत्यता पडताळणी करताना त्याला शिकवल्या गेलं नव्हतं. जाणणारे होते, मानणारे होते. आता आपण कसे आहो, जाणणारे यावं मानणारे यावं. यांनाही सांगितलं हे वाक्य युट्यूबवर बरोबर आहे का बेटा आपलं? लटपटे साहेबांना विचारून ढवळे साहेबांनी सांगितलं बरोबर आहे का साहेब ते? हा बरोबर आहे.
चॅट जीपीटी आलंच ना सर.
तर म्हणून हे जे गोष्टी आहे आपल्याला की आपल्याला पडताळणी करण्याचा मार्ग आहे, तुम्हाला सांगतो मी, आणि तो पडताळणी करण्याचा मार्ग आपण अवलंबलाच पाहिजे. आता मी काय म्हणलं, याला इथं आल्याबरोबर झाड तोडून आण म्हणलं, एक हे झाड मिसाळणंच आणलं, बरोबर आहे, आणि एक नंबर झाड आणलं तोडून. बघा याला मला जे तुम्हाला सांगायचं आहे मी एका मिनिटात दाखवून देतो याला काय प्रॉब्लेम आहे म्हणून. हे बघा, दिसली या पानावर तुम्ही फिरता फिरता बघा, पानं हेकडे वाकडे झाले आहे, म्हणजे पोषण द्रव्य वावरात कमी आहे, बरोबर आहे. मॉइश्चर कमी आहे का आता, ओलावा कमी आहे का? नाही आहे. हे पान हेकडा वाकडा दिसून राहिलं म्हणजे याचं भरण पोषण बराबर होऊन राहिलं नाही. दुसरी गोष्ट, याला मधामधात पहा, एक दोन ठिकाणी तुम्हाला छिद्र पडलेलं दिसते. पहा, हे पान कटलं दिसलं, हे मी काटलं का? हे नाही. हे काटलं काय? नाही. मग हे काटलं, हे काटणारा कोणीतरी आपल्या वावरात शिरकाव केला आहे, त्याचं प्रमाण किती आहे? अरे साला बॉडीला कापून राहिली, आणा फवारा, आणि एंडोसल्फान, मोनोक्रोटोफॉस, रोगर आण फवारा, बिलकुल जमत नाही. मग तुम्हाला जर वाटलं की हे रिप लिप रोलर आहे याच्यामध्ये, आली आहे याच्यामध्ये, तर हे जे तुम्हाला किती प्रमाण आहे याचं प्रमाण तुम्हाला काढता आलं पाहिजे. हे का बरं आलं? या ठिकाणी दुसरी सावलीचं झाड आहे, हे सावलीच्या झाडामध्ये ही अळी वाढून राहिलेली आहे. आता ही खाऊन याच झाडाचा पा-, पाला खाऊन एक कोशामध्ये गेली आहे. मग हिच्यावर फवारा मारून फायदा नाही, हिला तोडून टाकायची, जाळून टाकायची, नाही तर कुठं नदी नाल्यात फेकून द्यायची. हिला उकडी करून अशी टाकून द्यायची नाही, कारण हे प्रिपरेशनमध्ये जाते, प्रिपरेशनमध्ये जाते. ही एक आहे दिसली आपल्याला, आपल्या वरात किती असणार आता, आणि नंतर याचा फुलपाखरू बनणार, फुलपाखरू बनणार, मेटिंग करणार, परत दुसरी जनरेशन सुरू करणार. म्हणून तुमच्या शेतामध्ये फिरताना तुम्हाला पूर्ण काय करायचं आहे, ऑब्झर्वेशन करायचं आहे, I observation. आणि तुम्ही जर बघा इथं कोणत्याच शेतकऱ्याच्या शेतामध्ये असा तण दिसता नाही, तण दिसता कामा नये.
कारण काय करू राहिलं, जमिनीमधलं अन्नद्रव्य ते शोषून घेऊन राहिलं, मग याला कुठून भेटल? एका घरात जर चार भाऊ असले, त्याला एक पाव जर काही आणलं एखादी वस्तू तर चार तुकडे पडल, एकटा असला तर गन समोर ठेवून एकटा राहणार. तर इथं तसं उरायलं ना, हिशे वाटण्या उरायल्या ना, अन्नद्रव्याच्या काय होऊन राहिल्या, हिशे वाटण्या होऊन राहिल्या. म्हणून आपलं पान जे चार ग्रामचं व्हायला पाहिजे ते होऊन नाही राहिलं. मग दुकानदार काय म्हणते, हे पान फवारा मार, हे पान असं होते लंब. त्या दुकानाच्या भरोशावर बिलकुल जायचं नाही, कारण कृषी सेवा केंद्रामध्ये आपल्या तुतीला काय चालते हे माहीत नाहीये.
नाही.
आपल्या तुतीला जर आपण एखादा खताचा डोस जरी चुकीच्या वेळीस दिला तर अळी रोग येते. आत्ताच सांगितलं आपल्याला, प्रॅक्टिकली सांगितलं, बरोबर आहे लुट्टे साहेबांनी. अरे प्रॅक्टिकली त्यांनी सगळे अनुभव घेतलेले आहे, म्हणून ते या डेव्हलपमेंटला पार तीन जे सी पी पर्यंत, पार चार गाड्या, या सगळ्या गोष्टी त्यांनी मेहनतीतून स्वीकारल्या आहे. मला नाही वाटत त्यांनी कुठून लोन घेतलं असेल सुरुवातीला, फक्त मेहनत. या इकडे तुमचं स्वागत करतो तुमचं. म्हणजे असेच तर शेतकरी निर्माण झाले पाहिजे. या
आणि एक आहे साहेब, ज्यावेळेस हे तुतीचा पाला असतंय, ज्यावेळेस आपण अं, युरिया हे असते या, त्यावेळेस आपण ज्यावेळेस असं पान मोडतो का, त्यावेळेस बघायचं ह्याला जर युरिया वापरायला असेल तर कडकपणा येते, ते आळीला जमत नाही. आणि जर आपला शेणखत टाकलेला आहे तिथला पाला असा मोडून बघायचा, ते पाला मोडत नाही.
बघा, हा झाला प्रॅक्टिकली. या, फार बरं वाटलं तुम्हाला भेटून. कारण असेच शेतकरी आम्हाला घडवायचे आहे. लाख दोन लाखासाठी आता जीव देऊ काय करू असे शेतकरी आपल्याला बिलकुल तयार करायचे नाही, हे लक्षात ठेवा.
नको.
रेशीम उद्योग हा तुम्हाला समर्थवान करण्यासाठी आला आहे. शासनाची योजना ही शेवटची योजना आहे, लक्षात ठेवा.
हा.
याच्यानंतर एवढी चांगली योजना तुम्हाला भेटणार नाही, लक्षात ठेवा. एवढी चांगली योजना आहे, तुमच्याच वावरात तुम्हाला काम करायचे. शासन किती देऊ राहिले? चार लाख बत्तीस हजार दोनशे चाळीस. सांगा कोणती योजना आहे एखादी? वावरात डवरे हाणाला पैसे, निंदन करायला पैसे, लागवड करायला पैसे, रोपं आणले त्याला पैसे. बघा पैसे लेट आहे मान्य करतो, परंतु पैसे आल्याशिवाय राहत नाही.
हा, पण येतेत.
एक वर्षाने येऊ, दोन वर्षाने पैसे येते तुम्हाला सांगतो मी. का त्यामुळे गव्हर्नमेंट एवढं चांगलं तुमच्या रेशीम उद्योगात काम करत आहे. माणसं कमी आहे आमच्याकडं, पण तरी तुम्हाला एकतीस मार्चात जेवढे काही फंड असते ते फंड तुमचे जमा होते. म्हणून मी काय म्हणतो तुम्हाला शेतकऱ्यांना, नुसत्या मजुरीचे पैसे जरी बँकेच्या अकाउंटमधून काढले नाही तरी तुमचं सेट गव्हर्नमेंटच्या नुसत्या मजुरीवर होणार. फक्त तुम या योजनेमध्ये बाहेरले मजूर आणून मजुराचं काम करायचं नाही, आपण पाटलासारखं फिरायचं नाही.
स्वतः करावं.
धुऱ्यावर उभं राहायचं, हा एवढं निंदून टाकतो मी येतो फिरून चक्कर मारून, बाहेर निंदत बी नाही आणि हा दिवसभर येतही नाही, कसा उजेड पडणार?
हो.
आणि हा उद्योग शंभर टक्के सायंटिफिकली आहे. सायंटिफिकली जर केला तर तुम्हाला धोका काहीच नाही. आता येणारा हिवाळा हिवाळा सीझन आहे. आता हे सेट दिलाय आपल्याला, हे सेट आपल्याला काही उत्तर दिशा काही बदलवायची नाही आहे. आपल्या घरात जसं आपण ब्लँकेट घरात अंदर नेऊन ठेवलेले आहे, थंडी पडायला लागली की बरोबर एक एक बाहेर काढतो, एक एकच बाहेर काढतो आपण, एका दमान गादी बाहेर जरी बाहेर काढत नाही, थंडी तेवढी कडाक्याची नाही पडली म्हणजे थोडीशी आपली. जेव्हा खोबऱ्याचं तेल गोटायला लागलं तेव्हा थंडी जास्त म्हणतो आपण, तोपर्यंत थंडी जास्त बनत नाही. पेरणारा गहू पेरत नाही. जर सायंटिफिकली थंडी झाल्याशिवाय तो गहू पेरत, खोबऱ्याचं तेल गोटू देवा म्हणते पहिले.
हम्म.
जरी आता ओलावा आहे, डायरेक्ट गहू पेरून काय तुमचा कोणी, ज्याला रेसिड्युअल मॉइश्चरवर, ज्याला बिन पाण्याचा गहू पेरायचा आहे कोरडवाहू, तो डरडर पेरून टाकन, पाणीवाला गहू नाही पेरत.
नाही. नाही.
तो वावर तयार करून ठेवून सुकून देईन बरोबर व्यवस्थित आणि मग सगळ्या गोष्टी करून. तसं सेम कंडिशन आता आपल्याला काय करायचं आहे, सगळे पडदे खिडक्या वगैरे पूर्ण पॅक करायची तयारी करायची आहे. त्या रॅकवर सुद्धा आपण पन्नी टाकतो जास्त थंडी पडल्यानंतर, पण त्याला छिद्र असले पाहिजे. त्याच्या आजूबाजूला आपण साड्या बांधतो, ते सगळं असले पाहिजे. परंतु रात्रभर हॅलोजन वापरायचे नाही. आपल्या अळीला मंद प्रकाश पाहिजे. आता हिवाळ्याची बॅच सक्सेस कशी होते बोलतो बरं मी तुम्हाला. हिवाळ्याची बॅच सक्सेस कशी करायची, बंद कर पहिला व्हिडिओ हा, दुसरा घे.